हाय फ्रेंड, मी बनवली आहे मस्त चमचमीत कस्तुरी मेथी चिकन चिल्ली. वाह, एकच नंबर मस्त झाली आहे. चला तर मग आता वेळ न वाया घालवता आपण याची रेसिपी पाहूया. अर्धा किलो चिकन, कस्तुरी मेथी, white pepper powder, chaat masala, kitchen king masala, chicken masala, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, स्नॅपिन, कोथिंबीर, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला छानपैकी चोळून मॅरिनेट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मॅरिनेट झालं. चिकन तळून घेऊया. लसूण, कांदा, पातीचा कांदा, सिमला मिरची बारीक चिरून घेऊया. हे झालं चिकन तळणं, काढून घेऊया आपण आता. सिमला मिरची, कांदा, कांदापात, काजू, लसूण, साखर आणि कस्तुरी मेथी. कांदापात टाकून घ्यायचे आहे, कांदा टाकून घ्यायचा आहे, सिमला मिरची टाकून घ्यायची आहे, लसूण टाकून घ्यायचा आहे, काजू, red chilli sauce, vinegar, dark soya sauce, Schezwan chutney, tomato ketchup, honey एक चमचा टाकून घ्यायचा आहे, कस्तुरी मेथी टाकून घ्यायची आहे, एक उकळा आणून द्यायची आहे.